कणकवली नगरपंचायतची निवडणूक म्हटलं की संपूर्ण राज्याचं लक्ष कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीकडे लागून राहिलेलं असतं. अगदी आता काही दिवसांवरतीच म्हणजे 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत आणि 2 डिसेंबरला मतदान होऊ घातलेलं आहे. 3 डिसेंबरला काउंटिंग आहे. अगदी मोजके दिवस नगरपंचायत इलेक्शनसाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि अशावेळी आपल्यासोबत बोलण्यासाठी कणकवली नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आहेत. समीरजी, संपूर्ण शहरात जर आढावा घेतला तर आत्ताच्या घडीला असं दिसून येतं की भाजपा या पार्टीने संपूर्ण शहर व्यापून ठेवलं आहे. कशा प्रकारची तयारी आहे, काय सांगाल?
नाही, व्यापून ठेवलं म्हणण्यापेक्षा या नगरपालिकेचा जो विकास गेली अनेक वर्ष झाला नव्हता तो आम्ही 2018 नंतरच्या या 7.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केला. त्याच्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर कणकवली शहरातील जनतेने आपली मतं ठरवलेली आहेत आणि ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सन्माननीय आपले माजी खासदार, माजी मुख्यमंत्री सन्माननीय आताचे खासदार राणेसाहेबांच्या माध्यमातून असेल किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या माध्यमातून असेल किंवा आपले लोकप्रिय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं कणकवली शहरामध्ये झाली त्याचीच प्रचिती आता तुम्हाला उद्याच्या नगरपंचायतच्या निवडणुकीला दिसेल. आणि आताच तुम्ही म्हणताय की भाजपाने शहर व्यापले, ते व्यापले म्हणण्यापेक्षा भाजपाच्या कामावर कणकवली शहरातील जनतेला ती कामं आवडलेली आहेत. त्याच्यामुळे भाजपाचं प्रत्येकाच्या मनात भाजपाचं कमळ हे प्रत्येकाच्या मनात रुजलेलं आहे.
आपण आता म्हटलात की विकासाच्या मुद्द्यावरती आपण कणकवली शहराची नगरपंचायत जी आहे ती लढविणार आहात. मतदारांसमोर तुम्ही विकासाचा मुद्दा घेऊन जाणार आहात. अत्यंत सकारात्मक ही बाजू आहे. कुठलेही आरोप तंटे बकडे न करता विकास हाच मुद्दा ठेवून आपण निवडणूक लढणार. काय मतदारांना तुम्ही सांगणार आहात, कुठले मुद्दे देणार आहात विकासाचे, की कुठले मुद्दे भाजपातून माझ्या माध्यमातून सुद्धा म्हणजे सोडलेले आहेत, कुठले प्रश्न सोडवलेले आहेत आणि पुढचं विजन काय असणार आहे?
नाही, मुद्दे कुठचे असण्यापेक्षा विकास हे करून दाखवलेला आहे. याही पुढे अजून आमचे काही प्रोजेक्ट व्हायचे आहेत, ते येणाऱ्या पुढच्या 5 वर्षात होईल. तो आमचा जाहीरनामा जे आहे तो आम्ही प्रसिद्ध करू, ते पण ठरलेले आहेत. आणि ज्या प्रकारे गेल्या 7.5 वर्षात जो विकास केला त्याच्या दुपटीने विकास या पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये.
उदाहरणार्थ द्यायचं झालं तर काय सांगाल?
उदाहरणार्थ अनेक उदाहरणं आहेत की जो कणकवली गावचा सर्वात प्रामुख्याने गणपती सान्यावरचा जो ब्रिज आहे, जो अनेक वर्ष अनेकांनी अनेक मातब्बरांनी त्याचा प्रयत्न केले होते, तो ब्रिज कणकवली आणि जाणवली नदीचा ब्रिज आपण जोडलेला आहे. त्याच्यानंतर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तुम्ही आमचं बघितलं असाल तर बॅडमिंटनचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, गॅलरी असलेलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे पुण्या मुंबईमध्ये आहे ते केलेलं आहे. त्यालाच लागून आता स्विमिंग पूलचं काम आपण चालू करतो आहे. त्याच्यासाठी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी आपल्याला निधी दिलेला आहे. म्हणजे राज्यस्तरीय स्विमिंग स्पर्धा होतील असा तो स्विमिंग पूल आहे. त्याच्यामध्ये छोटं जे अंडरआर्म क्रिकेट खेळतात मुलं त्यांना ग्रीन म्हणजे ग्रीन ह्याच्यावर पूर्ण लॉनमध्ये त्यांना अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा भरवता येतील ते आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं जे कणकवली शहरामध्ये आपण DP रोडच्या माध्यमातून जाळं विणलेलं आहे. म्हणजे पुढच्या कणकवली वर्षाचं 25 वर्षाचं पॉप्युलेशनचा विचार करून जे आपण कणकवली शहरामध्ये जाळं विणलं आहे त्या रस्त्यांचा फायदा पुढच्या 25 वर्षानंतर लोक आमची आठवण काढतील की खरोखरच या टीमने चांगलं काम केलं. त्याच्यानंतर तुम्ही गांगो मंदिरकडून बाहेर पडलात तर डायरेक्ट रिंग रोड करून तुम्ही रेल्वे स्टेशनला जाणार आहात. रेल्वे स्टेशनचं पण उदाहरण देतो की रेल्वे स्टेशन पण तुम्ही बघू शकता की किती सुसज्ज रेल्वे स्टेशन सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांची यांच्या माध्यमातून एअरपोर्टसारखं रेल्वे स्टेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर असे अनेक उपक्रम आहेत जे आपण तुम्हाला सांगायला गेलं तर ते आणखी मोठी बाईट होईल. तर अनेक उपक्रम आपण या कणकवली शहराच्या विकासाला घेतलेले आहेत. छोटे छोटे पुतळे असतील जे आपण नडे रोडला उभे केले आहेत. सेल्फी पॉईंट आपण केला आहे जो I love Kankavli आहे. त्याच्यानंतर स्वागत बोर्ड जो जाणवलीच्या गणनदीच्या ब्रिजवर आपण स्वागत बोर्ड केला आहे, जेणेकरून कणकवलीमध्ये आल्यानंतर समजलं पाहिजे ही बाबा कणकवली आहे, नाही तर फ्लायओव्हरवरून गेला की तो डायरेक्ट जाणवलीला गेला म्हणजे कणकवली समजणार नाही. त्याच्यासाठी ती स्वागत बोर्ड केलेले आहेत. अशा प्रकारची वेगवेगळ्या माध्यमातून केले जिथे कणकवली शहरातील मुलं आपली CBSE बोर्डसाठी पुन्हा मुंबईला जायची, त्यांच्यासाठी राणेसाहेबांनी पोदार इंटरनॅशनल स्कूल आणलं आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूलला पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. अजून ते मला वाटतं पुढच्या वर्षी 11वी 12वी आणि ज्युनियर कॉलेजपर्यंत जातील, नंतर सिनियर कॉलेज होईल. अशा पद्धतीचा विकास आपण या कणकवलीमध्ये केलेला आहे.
म्हणजे विकासाचा मुद्दा तर आहेच जो जनतेला सुद्धा भावतोय, जनतेच्या मनामध्ये हे दिसून येते खरं म्हणजे. परंतु राजकीय घडामोडी ज्या काय घडतात त्या फार विचित्र असतात. बघितलं आपण तर नगरपंचायत इलेक्शन लागू असतानाच बघितलं तर एक शहर विकास आघाडीचा एक फॉर्म्युला जो अननॅचरल होता पूर्णतः, म्हणजे एकीकडे UBT आणि शिंदे सेना यांचं वेळ्या भोपळ्याचं सख्य संपूर्ण राज्याला आणि संपूर्ण देशाला माहिती आहे. आणि अशा अवस्थेमध्ये कणकवलीमध्ये केवळ आणि केवळ भाजपला टार्गेट करण्यासाठी जो महायुतीमध्ये महत्त्वाचा पक्ष आहे, राज्यामध्ये जिल्ह्यात महायुतीमध्ये महत्त्वाचा पक्ष आहे, आणि अशावेळी भाजपला टार्गेट करण्यासाठी म्हणून UBTला सोबत घेऊन शहर विकास आघाडीचा एक अननॅचरल फंडा जो काय आहे तो सुद्धा राबविण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून भाजप अडचणीत येऊ शकेल. काय बोलते याबद्दल?
नाही, हे बघा, काही लोक असतात की सगळेच आपल्या बाजूने नसतात, काही लोक विरोधी असतात आपल्या. लोक लोक म्हणण्यापेक्षा काही नेते आहेत जे आमच्या विरोधी आहेत, त्यांना जेवढी काही युती करायची आहे, जेवढी काय करायचं आहे, शहर विकास आघाडी करायची आहे आणि काय करायचं आहे, त्यांना बिंदास करू द्या. भारतीय जनता पार्टी सक्षम आहे.
त्या सर्व यांना तोंड देऊन कणकवली शहरामध्ये भाजपचं कमळ फुलणार आहे. फक्त प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे की आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये कुठलाही खडा पडता नाही. राणेसाहेबांनी काल सांगितलेलं आहे की रत्नागिरीबरोबर सिंधुदुर्गात सुद्धा युती राणेसाहेब सांगून गेलेत युती, त्याच्यामुळे युतीच्या नेत्यांनी ते जबाबदारीने आपली वक्तव्य केली पाहिजेत. त्याच्यामुळे मला वाटतं की काल तो विषय कदाचित तो संपलेला आहे. याच्या पुढे तुम्हाला दिसेल की युती महायुती आहे. बाकीची प्रोसिजर आहे ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आपले प्रदेशाध्यक्ष, पालकमंत्री हे पुढची प्रोसिजर आपण पुढचे निर्णय होतील.
अगदी थेट प्रश्न विचारतो जो विचारायला हवा आहे खरं म्हणजे, की इलेक्शन म्हटल्यानंतर प्रतिस्पर्धी उमेदवार, तुल्यबळ लढत आणि एक लक्षवेधी लढत असं म्हणूया आपण, ती होणं अपेक्षित असतं. परंतु अशी चर्चा आहे की मागच्या वेळी तुमचे प्रतिस्पर्धी असलेले उमेदवार संदेश पारकर, ज्यांचा आपण पराभव केलात, आपण पहिल्यांदाच थेट नगराध्यक्ष आला त्यांचा पराभव करून, तेच संदेश पारकर कदाचित कमळ हाती घेण्याची सुद्धा शक्यता आहे निवडणूक होण्याच्या आधी. याबद्दल आपणास काय वाटतं?
नाही, हा सर्वस्वी निर्णय हा भारतीय जनता पार्टीचा आहे, पक्षाचा आहे. त्याच्यामुळे प्रदेशाध्यक्ष असतील, राणेसाहेब असतील, पालकमंत्री नितेश राणेसाहेब असतील, जो काही निर्णय घेतील, मला आता माझ्याकडे तरी तशी काही कल्पना नाही आहे, म्हणजे मला काय माहिती नाही आहे की अशी काय माझ्याकडे माहिती आली नाही. आणि जर पक्षात कोण आले तर ते पक्षाचा निर्णय ते घेतील, त्यांचा आदेश आम्ही मानू, त्याच्यात आणि काय मी बोलणार.
समजा जर असं घडलंच नाही तर असं होऊ शकतं की महाविकास आघाडी, ज्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल शिवसेनेचा, राष्ट्रीय काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची एक आघाडी होईल जी भाजपाच्या विरोधात असेल, आणि कदाचित संदेश पारकर हेच पुन्हा समीर नलवडे यांना जर भाजपाचे उमेदवार मिळाले तर त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे म्हणून उमेदवार टाकतील. अशी जर लढाई झाली तर पिक्चर काय असेल?
नाही, अशी लढाई झाली तर पिक्चर म्हणण्यापेक्षा भारत पाकिस्तान मॅच बघायला मिळेल. फक्त भारत कोण हे कणकवलीने ठरवलेलं आहे. पुढच्या उद्याच्या निवडणुकीला भारत कोण हे कणकवली ठरवेल. त्याच्यामुळे लढत ही तुल्यबळ असते, कुठच्याही उमेदवाराला कोणीही कमी लेखू नये. त्याच्यामुळे लढाई लढाई आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला संकटाला आम्ही तोंड देऊ. आणि ह्याच्या आधीचा इतिहास आहे, मी वारंवार सांगत आलो आहे की राणे साहेबांच्या विरोधात कायम सर्व पक्ष एकत्र झालेले आहेत. आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळे सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. येऊन दे, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. लवकरात लवकर कोणतो त्यांचा उमेदवार जाहीर होऊन दे आणि उद्याच्या निवडणुकीला सर्व तयारीनिशी आम्ही जसे उतरलो तसे त्यांनाही उतरून दे, त्यांनाही शुभेच्छा आहेत. आणि निवडणूक लवकर कालावधी निवडणुकीचा संपू दे, गुन्ह्यागोविंदाने कणकवली शहरामध्ये शांततेमध्ये निवडणूक होऊ दे, एवढीच फक्त मी स्वयंभू रवळनाथाकडे प्रार्थना करतो.
म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की भारत पाकिस्तानची लढाई बघायला मिळेल, भारत पाकिस्तानची लढाई म्हटल्यानंतर ती शांततापूर्ण नसते, हे पहिलं. दुसरं, आपण जे म्हटलात की विरोधकांना कमी लेखू नये. आणि तिसरंही म्हटलं आपण आता ह्याच प्रश्नांमध्ये की आलेल्या संकटाला तोंड द्यायला आम्ही समर्थ आहोत म्हणून. संकट खरं म्हणजे ह्या आधी पूर्वी जी निवडणूक झाली त्यावेळी होतं, कारण तुमच्याकडं पक्षाचं चिन्ह नव्हतं, तुम्ही कब्बशी निशाणीवरती थेट नगराध्यक्षपद लढलेला होता. तुमच्यासमोर भाजपाच्या कमळ निशाणीवरती संदेश पारकर हे उभे होते. भाजपाला शिवसेनेची साथ होती, तर स्वाभिमान हा पक्ष वेगळा होता, नवीन पक्ष होता. आणि अशा वेळीसुद्धा 36 मतांनी का होईना, परंतु जो अशक्यप्राय असा म्हणजे निश्चित ओहरा बांधला होता राजकीय धोरणाने सुद्धा, तो विजयसुद्धा तुम्ही प्राप्त केला होता. आता उलट परिस्थिती आहे, पारडं भाजपाचं जड आहे. भाजपाकडे रवींद्र चव्हाण आहेत प्रदेशाध्यक्ष म्हणून, जे मागच्या वेळी पूर्णपणे अगदी आपण म्हटलं तर MVTM म्हटल्यानंतर मसल पॉवर, मनी पॉवर आणि मॅन पॉवर ह्या सगळ्यांनी युक्त असणारे त्यांच्याकडे होते, जे आता इकडे आहेत. त्यांच्यासोबतच मोठी साथ जे मागच्या वेळी किंगमेकर ठरले होते कणकवलीचे, ते म्हणजे विद्यमान पालकमंत्री तत्कालीन आमदार नितेश राणे यांची एक जोड आहे, पक्षाची भली मोठी जोड आहे. अशा वेळी संकट म्हणता येईल?
हे संकट वगैरे काही नाही आहे. लक्षात घ्या की गेल्यावेळी आम्ही निवडणूक 2018मध्ये लढवली होती, ती महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून लढवली होती आणि शेवटच्या 8 दिवसात आम्हाला चिन्ह मिळाली होती. मी नगराध्यक्ष म्हणून मला कपबशी मिळाली होती आणि माझ्या खालच्या नगरसेवकांना जग मिळाला होता पाण्याचा. आणि या दोन निशाण्या घेऊन, ही दोन चिन्ह घेऊन आम्ही जनतेसमोर 8 दिवस, शेवटचे 8 दिवस गेलो होतो. म्हणजे किती आमचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले होते बघा. आता तर आम्ही प्रादेशिक पक्षावर नॅशनल पक्षामध्ये आहोत, तर त्यांची पारंपरिक निशाणी आम्हाला कमळ ही आमच्याबरोबर आहे. त्याच्यामुळे मी आणि काही वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ती मतंसुद्धा आम्हाला जी त्यांची भारतीय जनता पार्टीची जी काही लोकांची ठरलेली असतात मतं फिक्स, जे कमळ दिसल्यानंतर बोट दाबतात, ती मतं मिळणारच आहेत. त्याच्यानंतर आम्ही आता भाजपवासीय झालो आहे. त्याच्यामुळे आमचे कार्यकर्ते आहेत, पालकमंत्री साहेबांची ताकद आहे, राणे साहेबांची ताकद आहे, रवींद्र चव्हाण साहेबांची ताकद आहे आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या जोरावर अतिशय प्रचंड मतांनी कणकवलीचा नगराध्यक्ष बसेल आणि पूर्ण बॉडी ही कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीची असेल.
समीरजी, एक शेवटचा प्रश्न म्हणून विचारतोय, जर समीर नलावडे विरोधात मविआचा उमेदवार म्हणून संदेश पारकर यांच्यात जर यावेळी लढत झाली तर यावेळचा विजय भाजपाचा आणि समीर नलावडे यांचा किती मतांचा असेल?
यावेळचा विजय अतिशय भरघोस मतांनी असेल, कारण आम्ही 2018मध्ये आम्ही त्यांना जेव्हा फेस केली तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि आता 2018 नंतरचं 2025मध्येची परिस्थिती वेगळी आहे. लोकांना 5 वर्षात, 7.5 वर्षात विकास म्हणजे काय ते दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी सांगण्याची गरज नाही, लोकं आतुरतेने आमची वाट बघतायत. मी आता प्रचाराला फिरतोय, माझ्या वॉर्डात वॉर्ड वाईज मिटिंगा चालू आहेत. काय परिस्थिती आहे ती माझी मला माहिती आहे. त्याच्यामुळे येणारं मी तुम्हाला लीड सांगत नाही, पण अतिशय मोठं लीड या नगराध्यक्षाला, कणकवलीच्या नगराध्यक्षाला मोठं लीड मिळेल आणि नगरसेवकसुद्धा चांगल्या मताधिक्याने विजयी होतील, एवढं मी तुम्हाला खात्रीदायक सांगतो.
एक शेवटचा प्रश्न, आपण म्हटलात की पूर्ण सत्ता येईलच, 17पैकी किती नगरसेवक भाजपाचे येतील असा आपला विश्वास आहे? आणि नगराध्यक्ष म्हणून जसं मी म्हटलं की समीर नलावडे आणि संदेश पारकर यांच्यात थेट लढत झालीच तर समीर नलावडे यांचा विजयाचा आकडा जो 4 अंकी असेल तर 4 अंकीमधला पहिला आकडा 1, 2, 3, 4 किती असेल?
4 अंकीमधला पहिला आकडा 5,000च्या पुढे असेल, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. 5,000 मताच्या खाली नगराध्यक्षाला मतं पडणार नाही, 5,000 मताच्या वर मतं नगराध्यक्षाला पडतील. हे माझं आज वाक्य ऐकून ठेवा, मला चांगलं आठवतंय. तुम्ही माझ्या घरात आला होता, विधानसभेची मला मतदान विचारलं होतं. विधानसभेची मी तुम्हाला तुमचं पाहिजे तर रेकॉर्डिंग काढून बघा, विधानसभेचं मी तुम्हाला आकडेवारी दिली होती, समोरच्या उमेदवाराला 50 ते 55 हजार मिळतील, मुद्दामून बघा, आणि तेवढीच मतं पडलेली आहेत. आणि राणे साहेबांना तुम्हाला सांगितलं होतं 1 लाखाच्या खाली येणार नाही, 1 लाखाच्या वर मतं पडतील. आजही तुम्हाला सांगतो की नगराध्यक्ष उमेदवार 5,000 मताच्या खाली येणार नाही. जर 5,000 मताच्या खाली आला तर आमचा तो पराजय असेल असं मी मानेन. 5,000 मताच्या वर आणि 6,500 मतापर्यंत मजल आमची जाणार आहे. साधारणतः 9,500 मतदान होईल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. 6,500च्या आसपास आमच्या उमेदवारांना मतं पडतील नगराध्यक्षाला.
नगरसेवक जे 17पैकी असतील ते किती भाजपाचे येतील?
नगरसेवक सध्याच्या परिस्थितीमध्ये 3 ठिकाणी आम्ही जरा कमी दिसतोय. 14 नगरसेवक आमचे म्हणजे अतिशय चांगलं काम झालेलं आहे 14 ठिकाणी. 3 ठिकाणी आम्ही जरा कुठेतरी कमी दिसतो. त्या 3 ठिकाणांसाठी मी असतील, बंडू हरणे असतील आणि आमचे प्रमुख अण्णा गोदे शहर अध्यक्ष काम चालू आहे. मी तुम्हाला ठाम सांगतो की 17 सुद्धा सीट आम्ही पूर्णच्या पूर्ण 17 सीट या नगरपालिकेवर आणू शकतो, एवढी परिस्थिती आताची आहे.
अत्यंत महत्त्वाची बातमी इथं आलेली आहे. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी सांगितले अखेर की भाजपाचा नगराध्यक्ष कणकवली नगरपंचायतमध्ये किमान 5,000हून अधिक मतांचं लीड घेईल. त्यासोबतच 14 नगरसेवक भाजपाचे निवडून येतीलच, त्यासोबत आणखीन 3 जागा ज्या थोड्या कमी मतांनी आम्ही पराभूत होऊ शकतो तिथंसुद्धा बूस्टर डोस देऊन 17पैकी 17 जागा जिंकून व्हाईट वॉश जो आहे तो समोरील विरोधी पक्षांना देण्याच्या तयारीमध्ये भाजपा सध्या आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.